आता वेळ झाली आहे. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आता झाली आहे सकाळ आणि आता सकाळचे वाजले आहे 5:30 आणि 5:30 वाजता मी इथे उठलेली आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे मी माझं सकाळपासनं उठल्यापासून ते 10 वाजेपर्यंत सगळी कामे कशी आवरते याच्याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा, मी सगळ्यात पहिले उठल्यावर गोठ्यामध्ये येते, कारण की सगळ्यात पहिले उठल्या उठल्या मला गायींना खायला टाकायचं असतं. तर हे बघा, मी इथे आलेली आहेत आणि आता इथे जो गोठ्याचा दरवाजा आहे तो खोलून घेऊयात, कारण की मी माझ्या गोठ्यालासुद्धा इथे कुलूप लावत असते, कारण की बाहेरचे जे प्राणी आहेत ते आतमध्ये जातात किंवा कोणाचाही काही भरोसा नाही आहेत. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने इथे कुलूपच लावत असते गोठ्याला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिलं काम म्हणजे सगळ्या ज्या माझ्या गायी आहेत त्यांना खायला टाकायचं आहेत, कारण की त्यांचं सकाळी सकाळी उठल्या उठल्या एक एक टप असं त्यांचं खायचं जर झालं तर मग खाऊन झाल्यावर मग दूध काढायला त्या पण तयार असतात. आणि मग जेणेकरून त्यांना खायला टाकेपर्यंत घरात जाऊन चहा वगैरे पिता येतो किंवा घरातले पण मुलांचे कामे जे आहेत ती मला आवरता येतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं एकदम सुरुवातीला मी जे काम करत आहे ते म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा गायींना जे आहे कुटी टाकून दिलेली देत आहेत. आणि जी कुटी आहेत ते आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही तयार करून ठेवतो, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मग घरातली पण कामे असतात आणि गायींची पण असतात. तर मग त्यात चारा पण कापायचा किंवा गायींसाठी चारा कुटी करायची. तर हे सगळं ह्या सगळ्या कामाचं टेन्शन राहू नये यासाठी जी कुटी आहे ती मी अगदी आदल्या दिवशी संध्याकाळीच व्यवस्थित करत असते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी गायींना टाकायला कुटीही तयार असते. तर हे बघा, सर्वात पहिले इथे त्यांना चारा टाकायच्या पहिले हे जे त्यांचे पडदे जे आहेत ते मी संध्याकाळच्या वेळेस थंडी वाजू नये म्हणून खाली घेतलेले असतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी ते जे पडदे आहेत ते मला वरती अशा पद्धतीनं बांधावे लागतात, कारण की थोड्याच वेळानं इथे सूर्य येणारा असतो आणि सकाळी खूपच थंडी आहे, त्याच्यामुळं सूर्याची किरण ही जी गायींच्या अंगावर पडली तर गायींना पण थोडंसं छान वाटतं. आणि मग दुपारच्या वेळेस पण 12-1 वाजले तेव्हा ऊन लागतं, मग हे पडदे परत आम्ही खाली करून देतो. तर अशा पद्धतीनं मी इथे सर्व ज्या गायी आहेत त्यांना खायला टाकून घेणार आहेत, कारण की त्यांना पण माहीत असतं की आपल्याला खायला आणणार आहेत, म्हणून त्या सुरुवातीलाच पहिले माझ्या यायच्या पहिलेच उभ्या असतात खाण्यासाठी.
आणि रोज सकाळी जर म्हटलं ना तर प्रत्येक बाईच्या मागे ही घाई असतेच, कारण की सकाळी उठून सर्व जी कामे आहेत ती अगदी पटपट करावी लागतात. आणि नंतर मग आता मला इथून घरात जाऊन पण मुलांचं पण आवरायचं आहे. तसं आज मुलांना सुट्टीच आहे, कारण की आज आहे सॅटरडे, पण त्यांना आज क्लासेस आहेत, तर दोघांना पण 8 वाजता क्लासला जायचं आहे. आता इथे सर्व गायींना जो चारा आहे तो खायला टाकून झालेला आहे आणि मी त्यांच्या मागचं जे शेण आहेत ते ओढून मागे घेणार आहेत, कारण की जर हे शेण लवकर जर मागे ओढलं नाही तर त्या खूप तुडवून ठेवतात आणि मग नंतर ते आपल्याला अक्षरशः भरता पण येत नाहीत. आणि मी हे त्यांच्या मागचं शेण ओढून घेणार आहेत आणि मग नंतर थोड्या वेळानं माझी सगळी झाडझूड जेव्हा होईल तेव्हा मी हे शेण पण भरून घेणार आहेत. आणि माझ्याकडे तुम्ही बघू शकता, मी हे शेण ओढण्यासाठी असं जे मोठं पावडं आहे हे घेतलेलं आहे, कारण की याने इतकं पटकन शेण मागे ओढलं जातं आणि मग इतकं जास्त खाली वाकावं पण लागत नाही आणि खूपच व्यवस्थित मग ते शेण पाठीमागे ओढलं जातं. आणि आता इकडच्या साईडला मला ज्या मध्ये बांधलेल्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडी इथे आणायच्या आहेत. तर मग मी त्यांच्या खाली पण अगदी व्यवस्थित झाडून घेत आहेत, कारण की जर व्यवस्थित जर झाडलं तर त्या पण नंतर त्यांना जर इथं बांधलं तर बांधल्याच्या नंतर त्या मला झाडू देतच नाहीत, कारण की सारख्या इकडे तिकडे होतात आणि अशा पद्धतीनं मग ते व्यवस्थित झाडता पण येत नाहीत. तर त्याच्यामुळे मी ते अगोदरच इथली जी साफसफाई आहे ती करून घेणार आहेत आणि नंतर मग त्यांना खायला टाकून बाहेर आणणार आहेत. आता माझं कालवडी खालचं झाडून झालं आहेत आणि मी त्यांना आता खायला बाहेर नेऊन टाकणार आहेत, कारण की नंतर मग त्यांना बाहेर पण घ्यायचं आहेत. तर हे बघा, मी त्या दोघींना पण खायला टाकून घेणार आहेत. म्हणजे माझ्याकडे 3 कालवडी आहेत, पण मग जी एक आहे ती गायींमध्ये जाऊन खात असते, कारण की ती छोटी आहेत म्हणून. आणि आता हे बघा, आता आपण इथून या सगळ्यांना पण बाहेर सोडून देऊयात. तर हे बघा, शेणाचा खूपच यांनी खाली पसारा केलेला आहे, पण मग ठीक आहे, तर हे सगळे जी कामे आहेत ती आपल्यालाच करायची आहेत आणि ती करावीच लागतात. तर त्याच्यामुळे मग कुठल्याही कामाचा कंटाळा न करता अगदी व्यवस्थित अशी कामेही करायची आहेत. तर हे बघा, मी आत्ता कालवडींना बाहेर आणलेलं आहेत आणि बांधून टाकत आहेत, कारण की पहिले काय करायचे, मी यांना मोकळं सोडायचे इथे. तर मग त्या काय करायच्या, खूप मोठ्या मोठ्या आहेत त्या आणि अक्षरशः त्या इतक्या मोठ्या असून देखील ज्या माझ्या गायी आहेत त्या गायींचं दूध दिवसभरामध्ये पिऊन घ्यायच्यात. तर मग दूध जर काढायला गेलं तर त्याचं गायींचं दूध निघत नव्हतं. तर अशा पद्धतीने मग मी ज्या कालवड्या आहेत त्यांना बांधूनच आता ठेवत आहेत आणि त्यांच्या तोंडाला मुसकी आणायचे आहेत, पण आता सध्या ते आणलेले नाही आहेत म्हणून थोड्या दिवस त्यांना बांधून ठेवणार आहेत आणि नंतर मग गोठ्यामध्ये मोकळं सोडणार आहेत. आता मी इथे सर्व कालवडीला बाहेर बांधलेला आहेत आणि जो आतमधला जो गोठा आहे तो असा व्यवस्थित मी इथे झाडून घेत आहेत, कारण की सकाळी सकाळी ही झाडायचं काम जर सकाळी सकाळी आवरलं तर दिवसभर काही टेन्शन नसतं आणि खूप प्रसन्न असं वाटत असतं थोड्या वेळानं.
तर मी इथे मध्ये पण झाडून घेणार आहेत, कारण की इथे आपल्याला ज्या बाहेर भांड्या थोड्या वेळाने भांड्या पण येतील, तर त्या भांड्या आल्या की आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. कारण की माझ्या नेहमी भांड्या संध्याकाळी येतात त्या भांड्या, पण मग आज त्यांचं संक्रांतीमुळं थोडं सणामुळं थोडं उशिरा जातात, त्याच्यामुळे मग ते आज संध्याकाळी भांड्या आणणार आहेत. आणि मी इथे गोठ्यासमोर पण झाडून घेत असते, कारण की गोठ्यासमोर पण अक्षरशः असं व्यवस्थित गोठ्यासमोर किंवा आपल्या घरासमोर झाडलेलं असतं तर लक्ष्मी अक्षरशः आपल्या घरात येत असते सकाळी सकाळी. तर त्याच्यामुळे असं व्यवस्थित झाडलेलं कधीही चांगलं असतं. तर हे बघा, मी आता तिकडे झाडून इकडे आलेली आहेत आणि जे आमच्या घरापुढचं आहेत, घरापुढचं पण अंगण जे आहेत ते अगदी व्यवस्थित मी इथे आता झाडून घेत आहेत. आणि आता आपण इथं सुरुवातीला पहिले ओटा झाडून घेऊयात, कारण की काय होतं, ओट्यावरची घाण पुढे अंगणामध्ये जर झाडली तर नंतर अंगण पण व्यवस्थित झाडता येतं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीनं मी इथे सुरुवातीला ओटा झाडणार आहे आणि नंतर ओटा झाडून झाला की नंतर अंगण झाडणार आहेत. आणि सकाळी सकाळी मित्रांनो अशी साफसफाई जर केली ना तर घरासमोर खूपच प्रसन्न असं वाटतं. आणि जे पण आपले घरामधले जे फॅमिली मेंबर आहे ना ते उठून जर ते उठलेत ना तर त्यांना पण अगदी पूर्ण आपला जो दिवस आहे तो एकदम प्रसन्न असा जातो. तर अशा पद्धतीनं मी इथे सर्व जे आहे ते झाडून घेणार. आणि हे बघा, मी इथे सुरुवातीला शेळ्या बाहेर घेऊन आली आहेत, कारण की त्या पण दुसरे जे कालवडी वगैरे आहेत त्या बाहेर गेल्यामुळे त्या पण गागत होत्या. तर म्हटलं मग चला त्यांना पण बाहेर घेऊन येऊयात. आणि मग आता मी इथे शेळ्यांखाली आणि जे अंगण आहे ते असं झाडत आहेत. आता अशा पद्धतीनं हे पूर्ण अंगण जे मी आहेत अगदी व्यवस्थित झाडून घेणार आहेत. आणि तुम्ही इथे बघत असाल की दारापुढे खूपच असं ओलं झालेलं आहेत, कारण की त्या साईडला आमची जी विहीर आहे तिथं मोटर चालू करतात आणि तो पाईप लीक असल्यामुळे हे दारासमोर सर्व ओलं होत असतं. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहेत, कारण की थोडंफार तरी आपल्याला पण सहन करूनच घ्यावं लागतं. तर हे बघा, आता मी अगदी व्यवस्थित सर्व जे आहेत ओटा चारी बाजूंनी तो झाडत आहेत. तर इकडच्या साईडला पण, कारण की माझं अंगण जर तुम्ही बघितलं ना तर खूपच मोठं आहे, खूपच झाडावं लागतं. आणि आमच्या घराच्या एका साईडला भेंडीचं झाड आहेत, म्हणजे 2-3 भेंडीची झाडं आहेत आणि त्याचे खूप सारे जे पानं आहेत ते खाली गळतात, कारण की आता हिवाळा आहेत आणि हिवाळा असल्यामुळे खूपच सारी पाने आहेत ती खाली गळत असतात. आणि मग नंतर ती खाली गळाली की अशी रोज तिथे साफसफाई करावी लागते. आणि मग आमची नंतर ही जी गाडी पण आहे ती आम्ही अशीच खाली त्या भेंडीच्या सावलीखाली लावत असतो. आणि हे बघा, इथे अगदी व्यवस्थित साफसफाई मी करून घेत आहेत, कारण की सकाळी बाईमाणसाचं एक काम असतं की सकाळी सकाळी उठून अगदी घरं वगैरे किंवा अंगण ओटा असं व्यवस्थित जर झाडलं ना तर अक्षरशः घरामध्ये लक्ष्मी येते आणि खूपच प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर अशा पद्धतीनं मी रोजची कामे अशी करत असते. रोज उठून हा सगळा कचरा एका ठिकाणी गोळा करायचा आणि नंतर मग व्यवस्थित तो काडीपेटीनं पेटवून पण देते. आणि नंतर जास्त कचरा जर असला ना तर तो पेटवून द्यायचा आणि थोडाफार जर असला तर मग इथे घंटागाडी येते आमच्या इथे, तर ते घंटागाडीवाले तो कचरा उचलून घंटागाडीमध्ये टाकून घेऊन जातात. पण अगदी जास्त प्रमाणात जर कचरा असला तर ते घंटागाडीवाले पण उचलायचा कंटाळा करतात आणि नंतर मग तो आम्हालाच इथे पेटवून द्यावा लागतो. कारण की दारापुढं असे मोठे मोठे गंज ठेवणं हे योग्य नाही आहेत आणि त्याच्यामुळे मग अशा प्रकारे आम्ही तिथे या कचऱ्याची विल्हेवाट लावतो. कारण की आमच्या इकडे नगरपालिका असल्यामुळे तो कुठे असा भरून दुसरीकडे फेकता पण येत नाहीत किंवा शेतामध्ये पण टाकता येत नाहीत. तर मग हा कचरा अशा पद्धतीनं मी पेटवून देते आणि पेटवून झाल्याच्यानंतर मग जे उरलेली घाण जी आहे ती मी घंटागाडीमध्ये टाकत असते. तर हे बघा, अगदी व्यवस्थित असं रस्त्यापर्यंत झाडत जावं लागतं. आणि आता इकडे पण माझ्या घराच्या एका साईडला जे चिक्कू, रामफळ, सीताफळ त्याची झाडं पण आहेत ना, तर तिथे पण अगदी व्यवस्थित असं रोज झाडावं लागतं. कारण की तुम्ही असं बोलत असाल का मी काय सकाळपासून झाडतच आहेत. हो, कारण की आमचं जे अंगण आहेत ना ते खूपच मोठं आहे. त्याच्यानंतर गोठा झाला किंवा जे घर पण झालं किंवा अंगण पण मला खूप सारं झाडावं लागतं. आणि बाई माणसाला ही सकाळी सकाळी उठून ही सगळी कामे केलीच पाहिजे, कारण की ही खूप खूपच गरजेची असते, जेणेकरून दिवसभर अगदी फ्रेश असं वाटत असतं. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मी झाडून घेत आहेत सर्व अंगण वगैरे इकडे पण. आणि इथे तुम्ही बघितलं असेल मागच्या एका व्हिडिओमध्ये की ते अक्षरशः चिक्कू किंवा रामफळ खूप सारे आमच्या झाडाला आलेले आहेत, ते पण असे खाली पडलेले असतात. आणि आता मी इथे जी गायींना ढेप आहे ती ढेप अशी भिजवून घेत आहेत, कारण की ढेप पण संपलेली आहेत, म्हणून मी ढेपमध्ये थोडीशी कांडी मिक्स करून मग गायींसाठी भिजवणार आहेत. तर हे बघा, इथे भिजवणार आहेत, कारण की मी नेहमी आपला जो गहू भरडा, मका भरडा तोच वापरत असते, पण मग आता नेमके ते शिल्लकच नाही आहेत, म्हणून मग ही कांडीच वापरावी लागत आहेत. तर हे बघा, त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवूयात, म्हणजे थोडंसं गरम पाणी टाकून ठेवूयात, म्हणजे कसं 1-2 तासानंतर ती अगदी व्यवस्थित भिजून राहते. आणि हे बघा, मी आता पुन्हा इकडे गोठ्याकडे आलेले आहेत आणि इकडे गोठ्यामध्ये येऊन जे शेण पण आहे ते शेण काढून घेणार आहेत. आणि शेण उखाड्यावरती फेकण्यासाठी मी इथे गेट पण खोलून घेतलेलं आहे, कारण की आतमधून घेऊन जायचं जर म्हटलं तर खूपच लांब पडतं. असं गेट जर खोलून घेतला तर खूपच जवळ शेण अगदी व्यवस्थित मग फेकलं जातं पटकन, म्हणजे जे काम आहे ते पटकन होतं. तर अशा पद्धतीनं मी सपसप जे शेण पण आहेत ते फेकून घेणार आहेत आणि नंतर गोठा पण जो आहे तो क्लीन करणार आहे. कारण की असं केल्याने काय होतं, सकाळी सकाळी म्हणजे आपण जे दूध काढतो ते दूध काढताना गोठा अगदी साफ असा असतो आणि साफ असल्यामुळे दूध काढायला पण चांगलं वाटतं, कारण की ती किटली, दुधाची किटली पण जी आहे ती सरकावी लागते. आणि किटली सरकवताना जर हे शेण जर मध्ये जर असलं तर ती किटली जी आहे दुधाची ती पूर्णपणे अशी शेणाने माखली जाते आणि नंतर मग ती अगदी व्यवस्थित मग धुवावी पण लागते. तर काम हे खूपच वाढतं. तर त्याच्यापेक्षा सकाळी सकाळी मी जे हे शेण काढणं किंवा गोठा पण झाडणं ही सर्व कामे आहेत ती सकाळी लवकर मी करत असते.
आणि इथे आपलं जे शेण आहे ते काढून झालेलं आहे आणि आता मी इथे जो गोठा पण आहे तो गोठा पण अगदी व्यवस्थित झाडून घेणार आहेत. आणि आता मी इथे सोडून घेणार आहेत कोंबड्या, कारण की त्या कोंबड्या पण सकाळी सकाळी थंडीच्या लवकर सोडाव्या लागत नाहीत. थोड्याशा उशिरा सोडल्या तर त्यांना पण अगदी मग जे बाहेरचं ऊन आहे ते ऊन लागतं. इतक्या सकाळी लवकर त्या सोडायच्या नसतात. मग ही सगळी कामे जेव्हा माझी आवरेल तेव्हा मी कोंबड्यांना सोडत असते. आणि इथे कोंबड्या जर सोडून दिल्या की त्यांना लगेच जे धान्य पण आहेत ते पण कोंबड्यांना टाकावं लागतं. तर हे बघा, मी प्रत्येक कोंबड्यांना जे घरामध्ये आहेत किंवा इकडच्या गोठ्यामध्ये पण ज्या कोंबड्या आहेत त्या सगळ्यांना मी इथे खायला टाकून घेणार आहेत. आणि तुम्ही इथे बाहेर पण बघू शकता, अगदी जास्त प्रमाणामध्ये धुके आहेत, कारण की थंडीचे दिवस असल्यामुळे हे धुकं बाहेर राहणारच. आणि आता इथे सर्व ज्या कोंबड्या आहेत त्या बरोबर धान्य त्यांना समजतं की धान्य टाकलेलं आहेत म्हणून ते सगळे खायला इथं येतात. आणि आता हे बघा, आपण सुरू करूया दूध काढण्यासाठी. तर अशा पद्धतीनं मी मशीनना एक एक करून जे सर्व गायींचे दूध आहेत ते काढून घेणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीनं जर गोठा जर क्लीन असला ना तर दूध काढायला पण चांगलं वाटतं, कारण की मग शेणामध्ये दूध काढणं हे नाही पॉसिबल होत. तर त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनं लवकर उठून गोठा वगैरे झाडून नंतरच त्यांचं दूध काढत असते. आणि दूध काढायला मी थोडीशी उशिरा सुरुवात करते, कारण की उशिरा सुरुवात का करते, कारण की दूध काढायला काहीही वेळ लागत नाही. मशीन असल्यामुळे फक्त ते 15 ते 20 मिनटामध्ये पूर्ण गायींचे जे दूध आहे ते अगदी पटपट काढून होतात. कारण की एका गाईला मशीन लावलं की दुसऱ्या गाईला पण पटकन मशीन आपण लावून त्याचं दूध काढू शकतो. तर अशा पद्धतीनं दूध थोडं उशिराच काढते मी. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे दूध काढण्यासाठी किंवा गाई धुण्यासाठी मी गरम पाण्याचा वापर करते. ते हे बघत अगदी गरम पाणी मी इथे आणलेलं आहेत. आणि मग नंतर मशीन पण आहे ते पण गरम पाण्यानेच धुवावं लागतं, कारण गरम पाण्याने व्यवस्थित ते साफ होतं. आणि आता आपले इथे सर्व गायींचे दूध काढून झालेले आहेत आणि आपण ते आता किटलीमध्ये ओतून घेऊयात आणि नंतर किटली पण व्यवस्थित गरम पाण्याने धुवून घ्यायची आहेत.
आणि आता आपण किटली इथे घेऊन जाणार आहोत घरामध्ये. आता मी इकडे चालली आहेत घराकडे आणि घरामध्ये गेल्यावरती आपण ते छोटे कोंबडीचे पिल्ले पण आहेत ते पण सोडून देणार आहोत आणि त्यांना पण मी इथे जे खाद्य आहेत कोंबड्यांना खायला टाकत आहेत. आणि आता मी इथे बकऱ्यांना पण जे बकऱ्यांचं खाद्य आहे ते खाद्य त्यांना मी खायला टाकत आहेत, कारण मी इथे बकऱ्यांना पण एका विशिष्ट पद्धतीचं खाद्य तयार करून ठेवलेलं आहे. ते खाद्य त्यांना रोज सकाळी द्यावं लागतं. आणि इथे मी आता आली आहे घरामध्ये आणि घरामध्ये आल्यावर सगळ्यात पहिलं जे माझं काम असतं ते म्हणजे सकाळी सकाळी आता नळाला पाणी आलेलं आहे आणि मग नळाच्या पाण्याने हंडा घासून भरायचा किंवा मग जो गॅस आहे किंवा जो गॅसचा ओटा आहे तो ओटा अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचा किंवा असा पाण्याने धुवत असते मी तो व्यवस्थित घासून गॅस आणि जो ओटा जर घासला सकाळ सकाळी तर नंतर मग त्याच्यावर स्वयंपाक करायला पण अगदी छान वाटतं. आणि अशा पद्धतीनं आपला गॅस आणि जो ओटा पण आहे तो अगदी व्यवस्थित मी धुवून काढलेला आहे आणि जो पिण्याचा पाण्याचा हंडा पण आहे तो पण सकाळी सकाळी भरून घेतलेला आहे, कारण की नंतर पण मग 10-11 वाजले की नळाचं पाणी पण मग कमी होऊन जातं. तर अशा पद्धतीनं सकाळीच ही सर्व जी कामे आहेत ती मी अगदी व्यवस्थित सकाळी सकाळी करत असते. आणि हे बघा, मी आता जो गॅस पण आहे तो ओला आहे तो मी अगदी व्यवस्थित मग सुक्या टॉवेलनी पुसून घेत आहेत. आणि नंतर मी लगेच इथे चहा पण ठेवून देत आहेत, कारण की चहा पावडर जर चांगली उकळली तर चहा अगदी व्यवस्थित बनतो. चहा उकळेपर्यंत आता मी इथे आंघोळ करून घेणार आहेत. आणि हे बघा, मी आता इथे आंघोळ करून तयार झालेली आहेत, कारण की मी रोज संध्याकाळच्या वेळेस ड्रेस घालत असते आणि मग दिवसभर अशी साडी वगैरे घालून व्यवस्थित आवरत असते. तर आता इथे माझं आवरून झालेलं आहे आणि नंतर आपण इथे पिणार आहोत गरम गरम चहा, कारण की चहा पण आता उकळलेलाच असेल. आणि माझी अशी आंघोळ वगैरे झाली तर मग मी नंतर तुळशीची पण पूजा करून घेत असते, कारण की रोज सकाळी आपण आपला जो दिवस आहे तो असं देवाच्या दर्शनाने किंवा तुळशीच्या पूजेने जर सुरू जर केला तर दिवस अगदी व्यवस्थित आणि आनंदाचा जातो. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही रोज सकाळी देवाची पूजा ही नक्की केलीच पाहिजे आणि नंतरच आपण आपले सगळी जी घरातली कामे आहे किंवा बाकीची जी कामे आहेत ती करायला सुरुवात करूयात. आणि हे बघा, इथे आपला चहा पण अगदी व्यवस्थित उकळून झाला आहे आणि आता आपण इथं चहामध्ये दूध टाकून घेऊयात. दूध पण गरम केलेलं आहे. गरम दूध चहामध्ये टाकल्याने काय होतं, चहा अगदी घट्ट आणि असा व्यवस्थित असा लागतो. आणि त्याच्यानंतर आपण इथे पोहे पण करून घेणार आहोत. कारण मुलांना आता इथे क्लासला जायचं आहे आणि मग मुलं पण क्लासला जाताना चहा आणि पोहे जे आहेत ते खाऊनच जाणार आहेत. तर त्याच्यासाठी मग आता इथे पोहे मी बनवत आहेत आणि पोह्यांसाठी मी इथे कांदा, मिरच्या, परत कोथिंबीर आणि शेंगदाणे असे जे सर्व मटेरियल आहेत ते घेतलेलं आहेत. आणि मी इथे आता चहा पण गाळून घेत आहेत. मी इथे सर्वांना चहा पण देणार आहेत आणि मी स्वतः पण चहा पिणार आहेत. आता इथे पोहे भिजवून घेऊयात, कारण की थोड्या वेळ जर पोहे भिजवून घेतले ना तर पोहे अगदी सॉफ्ट असे होतात आणि खायला पण अगदी छान लागतात. म्हणजे पोहे जे आहेत ते कडक होत नाहीत, त्याला जास्त वेळ थोडंसं भिजून द्यावं लागतं. आणि मी पोहे भिजत घालत असताना अगदी म्हणजे कोणी कोणी काय करतं की फक्त थोडंसं पाणी टाकतं आणि ते असं थोडंसं म्हणजे पाणी फक्त शिंपडतं, तर मी तसं न करता पूर्ण जे पोहे आहेत ते अगदी नळाखाली व्यवस्थित धुवून घेत असते आणि नंतरच ते बनवत असते. आणि आता मी इथे जो बेडरूममधले जे कपडे वगैरे आहेत अंथरण्याचे आणि पांघरण्याचे ते पण काढून घेतलेले आहेत आणि बेडरूम, किचन तसेच हॉल व्यवस्थित झाडून पण घेत आहेत. कारण की गोठ्यामध्ये पण सकाळी इतकं सगळं काम असतं तर मग घरातलं हे झाडणं वगैरे होत नाही. तर मी आता व्यवस्थित घर, हॉल सगळे रूम असे व्यवस्थित झाडून घेणार आहेत.
आणि हे बघा, मी आता पोहे बनवत आहेत आणि आपण पोहे बनवून घेणार आहोत, कारण की आता मुलीला क्लासला जायचं आहे त्याच्यामुळे. तर हे बघा, पहिले आपण इथं तेल टाकून घेणार आहोत आणि पोहे तुम्हाला कसे बनवायचे माहीतच आहेत, तर मी आता इथे काही वेगळे नाहीत, जसे तुम्ही बनवतात तसेच मी पोहे बनवत आहेत. हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे आणि नंतर शेंगदाणे परतून घेऊयात आणि नंतर कांदा, मिरच्या, आपलं कढीपत्ता, कोथिंबीर असं सर्व टाकून आपण पोहे बनवून घेणार आहोत. आणि आता आपला इकडे जो कांदा आहे पोह्यांसाठी तो परतत आहेत आणि तो परतेपर्यंत आपण इथे पनीर चिरून घेणार आहोत, कारण की आपण आज भाजी करणार आहोत पनीरची. कारण की पनीर मी इथे का घेतलेलं आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आज सॅटरडे आहे, सॅटरडेला आमच्या घरामध्ये पनीर हे असतंच. पण आज दुसरं पण एक कारण आहे, म्हणजे माझा मुलगा जो आहे आयुष, तर त्याचा मित्र येणार आहे, तो असं सॅटरडेला सुट्टी आहेत, मग तो खेळण्यासाठी येणार आहेत. तर म्हटलं चला मग त्याला पण आपण मस्तपैकी पनीर भाजी त्याच्यासाठी बनवून घेऊयात. तर मग मी इथे पनीर आणलेलं आहेत. आणि हे बघा, इकडे आपले पोहे पण बनवून झालेले आहेत आणि मी एका साईडला पनीर पण कापून ठेवलेले आहेत, कारण की पनीर भाजी पण बनवायची आहेत. मग त्याच्यासाठी म्हटलं पोहे आपण खात आहेत तोपर्यंत एका साईडला तांदूळ पण निसून घेऊयात आणि भात पण घालून देऊयात, कारण की माझ्या मुलांना ना रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम हा भात हवा असतो. तर मी दोन्ही टाईम भात बनवत असते, कारण की मग घरात दूध असतं, दही असतं, मग मुले काय करतात की दह्या आणि दुधासोबत भात खात खात असतात आणि स्कूलमधून आल्यावरती त्यांना भात हा लागतोच. मग त्याच्यामुळे मी दोन्ही वेळेस भात असा घालत असते. आणि हे बघा, इथे मी भात पण टाकून दिलेला आहे एका साईडला आणि एका साईडला आता मी इथे मुलांना पण पोहे देत आहेत खाण्यासाठी. आणि आता आपण इथे पनीर भाजी बनवून घेणार आहोत. आणि पनीर भाजी कशी बनवायची हे तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलेलेच असेल. तर अगदी मी नेहमीप्रमाणेच पनीर भाजी बनवत असते आणि पनीर भाजीला मी असं वेगळं असं मटेरियल वगैरे काही आणत नसते, फक्त एक पनीर टिक्का मसाला जो आहे, ग्रेव्ही मसाला जो आहे तो मसाला आणत असते आणि इतकं झटपट असं पनीर बनतं. आणि पनीर म्हणजे मी हे जे पनीर आहेत ते दुकानातनं केव्हाच आणत नाहीत, तर माझ्या इथे जे दूध न्यायला गवळी येतात तर मी त्यांच्याकडनंच पनीर घेत असते आणि त्या पनीरची भाजी जेव्हा वाटेल तेव्हा मी त्यांना आणायला सांगते आणि मग ते आणून देतात आणि मग भाजी बनवत असते. तर हे बघा, नेहमीप्रमाणेच आपण इथे पनीरची भाजी बनवून घेणार आहोत.
आणि हे बघा, इथे आपले जे पनीर आहे ते बनवून झालेलं आहेत आणि आपण त्याच्यावरून असं जे थोडंसं पनीर मी ठेवलेलं होतं ते असं त्याच्यावरून किसून टाकूयात. तर याने काय होतं, भाजीला असा एक घट्टपणा येतो आणि खूपच छान लागतं. आणि इथे माझ्या मिस्टरांनी शेतामध्ये सकाळी सकाळी गवत कापलेलं होतं, तर त्यांनी मला आवाज दिला. नंतर मग आम्ही दोघांनी पण जे गवत आहे वाहून आणत आहोत. आणि आता मी गवत वाहून घरामध्ये आलेले आहेत आणि घरामध्ये तुम्ही बघितलं असेल फक्त सगळे कामे आवरलेली आहेत, फक्त फरशी पुसणं बाकी आहे. तर मी ती फरशी पण अशा पद्धतीनं पुसून घेत आहेत. तर हे बघा, कारण की फरशी पण मी रोज नाही पुसत, एक दिवसाआड पुसते, कारण की माझ्या मागे कामाची इतकी धावपळ असते ना, तर मग एक दिवसाआड पुसत असते. कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत मी खोटं नाही बोलू शकत, कारण की जे रिअलिटी आहे तेच दाखवायचं आहेत मला इथे. आणि हे बघा, अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित मी फरशी पुसून घेणार आहेत. आणि मी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करत आहेत, कारण की कामं तर काय आहेत की रोजची जी कामे आहेत ती अशी चालू असणार आहेत माझीवाली आणि ही मला करावीच लागणार आहे आणि ती केलीच पाहिजे. आणि ही जी कामे आहेत ना ती घरातील प्रत्येक गृहिणीला करावीच लागतात. पण मी म्हटलं की माझ्या घरातली मी कुठली कुठली कामं करते, चला मग छोटासा याचा ब्लॉग बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात सकाळपासून माझी काय धावपळ असते ती. तर मी आशा करते की तुम्हाला माझा हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडलेला असेल. त्यासाठी मी इतका मेहनतीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, भरभरून असे लाईक द्या. आणि माझ्या चॅनलवर जर तू कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही कमेंट जर असतील, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर मला कमेंट करून नक्की माझ्याशी बोलू शकता. तर अशा पद्धतीनं आता मी इथे व्हिडिओची एंडिंग करत आहेत. आता वेळ झाली आहे व्हिडिओची एंडिंग करण्याची. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला खूप सारे भरभरून असे लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचा जो आजचा दिवस आहे तो खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो.
आणि मला कमेंट करून तुमचे काही प्रश्न असेल तर विचारायला विसरू नका. तर आता मी इथे व्हिडिओची एंडिंग करते. सगळ्यांना गुड डे, सगळ्यांना शुभ सकाळ.